नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भोर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, मी माझ्या गावी आलो. काल गौरी आगमन झालं, आज गौरी पूजन आहे. तर ओवसा तुम्हाला माहितीच असेल, तर आपण पण गौरीच्या पाया पडायला जाऊया आणि त्या ठिकाणी आपल्या मराठमोळ्या आपल्या महिला ओवसा घेत आहेत. तर चला तर आपण गौरीला ओवसूया आणि ओवसा म्हणजे काय ते बघूया नेमकं. तर मंडळी, या ठिकाणी आहे ना गौराईला ओवसण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तुम्ही पाहू शकता, हे जे वाण आहे ना, वाण गौरीला दिलं जातं आणि त्यानंतर सर्व स्त्रिया आपापसात एकमेकांना वाण देतात. ही एक पारंपरिक प्रथा आहे मित्र. तर याला आहे ना मंडळी वाण असं म्हटलं जातं. सर्व गोष्टी अगदी निसर्गातून मिळालेल्या आहेत. पुरी आणि त्यानंतर तवशीचं पान आहे, त्यानंतर भाज्या आहेत, भेंडा, पळवड, एक विडा. तर याला आहे ना मंडळी ओवसा असं म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं हे सजवलं आहे सूप. तर या ठिकाणी आहे ना ओवसण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आमच्या वहिनी सर्वप्रथम देवाला ओवसा दिला जातो आणि त्यानंतर गौराईला ओवसा दिला जातो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं ओवसलं जातं.
अरे हिरो आला.
कोण आहे रे? हे हे खेळ असं कसं आवाज करतात?
बाई गॉगल लागून मी गॉगल नव्हतं बघितले.
मग आता ते त्यांच्यासाठी खुर्ची नाही. हो, आरामात घ्या.
काळजी आधी असतात ना माझे बाई.
तर त्यानंतर आहे ना, ह्या आपल्या महिला एकमेकांना
बत्ती बित्ती सांभाळा. गाड्या बिड्या बत्तीला सांभाळा.
ओवसा दिला जातो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, हे पहा कशा पद्धतीनं ओवसा दिला जातो. हे पहा, असं ओवसल्यानंतर मित्रो एकमेकांना ह्या पाया पडतात, नाहीतर हात मिळवतात. ही एक प्रथा आहे. असा यांचा एक कार्यक्रम चालतो.
आता तुम्ही एक काम कर शिल्पा, तू हिच्या पाठीकडे जा लाईनीत.
आणि त्यानंतर
तुम्ही अशी लाईनीत राहा ग.
म्हणजे परत
हा
मग
दुसरा ओझा
बरोबर आहे, तू इथं राहा.
आमचे काही पुरुष मंडळी आहेत, त्यांना ओवसा दिला जातो.
ही गेली ना पुढं पुढं दे, मग हिच्या पाठीमध्ये तूच देत जा. ए तिकडे द्यायला सुरुवात केली हो.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
इकडे असं लाईनीत जाऊन दे ना.
म्हणजे मध्ये मध्ये नाही.
होय हा, थांब ना. थांबा थांबा, अशी लाईनीतच उभी राहा. ओवसा घेऊन ये, बरोबर जात तू ये.
मला वाटलं उसा करायला चाललं ना.
लाईनीत बरोबर उभी राहा, लाईनीत उभी राहा, बरोबर जाणार. मध्ये मध्ये जाऊ नको. एक मध्ये करतील तुला.
कुठे
हा हात कशाने कापतो?
बायका म्हणतात नाही रे बाबा, मला वाढाच बाबा हात.
आता तोंडात हात ओलांडले ना की संपला विषय. होय,
जड अशी बोलता तोंडाने जरा.
तू आता पुढं बापू तिकडे दे ना ते.
होय, ते
हे
त्यानंतर आहे ना भावकीमध्ये जेवढे पुरुष मंडळ आहेत त्यांना हौसा दिला जातो. कोणी सूप हातातच धरून ठेवतं, मग त्या महिलेला नाव घ्यावं लागतं.
ए भाई, आमचा फोटो काढ का तुझा.
एक गंमतशीर एक भाग असतो.
नको, तुझ्याकडे थांबायला लागेल.
खूप छान.
अरे आमची भावकेली वरती नवीन, मी पहिल्यांदा बघितली. होय होय.
कोण?
संगमेश्वरचे काय
नाही नाही, अरे आमची सख्खी भावकी असं मला माहिती मिळाली.
अरे पप्पी घे, पोरगा ना घे. पप्पी घ्यायची घे.
नाही, कांदिवलीमध्ये राहतात ते लोक.
कोण कोण?
होय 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 होय.
अच्छा हा. होय गे.
आपले बोर्ड आहे, कांदिवलीमध्ये राहतात.
अरे बुवा नाही, आमचीच भावकी, आमच्या घरातलंच आहे असं
आम्हाला पण देऊ काय?
हा, तुमच्याच घरी.
मला माहिती मिळाली. होय.
म्हटलं आम्हाला पण देऊन टाका.
आता मुसुरीन कोणची आजत आली सांगितलं बरं आहे ना. म्हणजे उठ बस कर भर.
होय.
हा, आलात का? आलात का?
पाहुणा आले काय?
हा.
पाहुणा आले. बापू आगे.
ए
संगमेश आतमध्ये घे.
आलो.
संगीता,
मला बसायला नाही तिथे दिला.
घे भाई,
माणसं आता तुला.
हा तुला पाय दाखवतो
बस नाही खात तुम्ही?
टोपी नाही आणली रे, विसरलो मी.
ए, फोटो काढा. बाबा तिकडून ये, आता काय माझा कायच नाही करायचा. आता काय आता घरात
सगळं तरी जाग पावसान दे.
तिकडं काय?
हा.
तुम्ही जाऊ नका आता.
काय?
ए संदेश, बस.
हा हा.
आंबेरे ना आता ते खाल्ल्यावर कसं सगळ्यात येणार.
तर ही सर्व मंडळी आमच्या भावकीतली आहेत, लहान थोर सर्व, आणि खूप मजा येते.
बघा ये आम्ही देतोय ना.
इकडे
आया इकडे बघ कॅमेरा.
आणि मंडळी ह्या ज्या आजी आहेत ना, ह्या एकच आजी आता राहिल्यात आमच्या भावकीमध्ये, ओल्ड जनरेशनमधल्या.
थांबा थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट. अरे यार, काय करतो? आता जाऊन नैवेद्य दाखवायचा आहे.
होय. हा निरंजन इकडे काढा. पोटा भरपूर भर.
तर आता आहे ना नैवेद्य दाखवायची वेळ आहे, संध्याकाळ झाली आणि तुम्ही पाहू शकता आमच्या वहिनींनी नैवेद्य दाखवला आहे गौरीला.
नैवेद्य दाखवलंच काय आता?
आता बोहणं दाखवण्याचा एक कार्यक्रम होतो. बोहणं म्हणजे काय तर मित्र हो,
तुमचा तसं ठेवा.
गौरीचा जो सेवेकरी असतो त्याला चिकन दिलं जातं आणि ही एक पारंपरिक प्रथा असल्यामुळं कोणत्याही प्रकारचं मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका.
आपला दाखवलं.
आमच्या कोकणी माणसांना ते माहितीच आहे म्हणा.
हा गोरे बाय, पोटभर खा, आम्हाला पण तसाच दे पोटभर.
पोटभर.
हा, वर्षभर काय कोणाला टच लावता कामा नाही, म्हणून वर लक्ष ठेव व्यवस्थित बाय.
एक आमची फक्त राहिली या.
सुखाचे दिवस दाखव. अरे मातेला खाऊ दे पोटभर, आम्हाला पण पोटभर दिला पाहिजे.
तुम्ही पाहू शकता जो चिकनचा नैवेद्य आहे तो देवघराच्या बाहेरून नैवेद्य दाखवला जातो, कारण गणपती बाप्पा असल्यामुळं तो नैवेद्य बाहेरून दाखवला जातो.
रस्सा करी.
तर मित्रांनो, असा होता हा छोटासा ब्लॉग. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन दाबा म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. आणि हो, येवा कोकण आपलोच असा. Thank you.